आज आपण घरच्या घरी पारंपरिक पद्धतीने तीळ स्वच्छ कशी करायची, पांढरी कशी करायची ते पाहणार आहोत. पूर्वीच्या काळी आपली आजी, आपली आई याच पद्धतीने 1-1 2-2 किलो तीळ या पद्धतीने संक्रांतीच्या 8 ते 10 दिवस आधी स्वच्छ करत असे. एकत्र कुटुंब असल्यामुळे 1 ते 2 घरातल्या महिला या पद्धतीने तीळ स्वच्छ करत असे. तर आज आपण तीच पद्धत पाहणार आहोत. हे बघा, या ठिकाणी मी पाव किलो तीळ घेतली आहे. 250 ग्रॅम वजनी प्रमाणात ही तीळ आहे. तर ही तीळ आपण स्वच्छ कशी करायची ते पाहणार आहोत. मार्केटमधून आपण जेव्हा ही तीळ आणतो ती तीळ थोडीशी काळपट असते. हे बघा, या पद्धतीची थोडीशी चॉकलेटी, थोडीशी काळपट असा हिचा कलर असतो. तर घरी आपण हिला व्यवस्थित स्वच्छ करून थोडासा आपण हिचा कलर उजळून घेऊ शकतो. तर त्यासाठी आपण या ठिकाणी ही तीळ घेतली आहे. तर ह्या बाउलमध्ये आपण पाणी घालून घ्यायचं आहे. तर आपला बोट बुडेल इतपत गरम आपण हे पाणी करायचं आहे. म्हणजे अगदीच कडकडीत गरम पण नसावं आणि अगदीच कोमट पाणी नसावं, मध्यम स्वरूपाचं हे गरम पाणी आपण ह्या तीळमध्ये घालून घ्यायचं आहे. तीळ बुडेल इतपत आपण पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे बघा, आता या बाउलमध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि थोडंसं चमच्याने याला ढवळून घ्यायचं आहे. सगळी तीळ ह्या पाण्यामध्ये खाली बसली तोवर आपण हे ढवळून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने हे ढवळलं की आपली ही सगळी तीळ खाली पाण्यामध्ये बसते आणि ही व्यवस्थित खाली पाण्यात बसली की आपण यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनटं या गरम पाण्यामध्ये ही तीळ आपल्याला झाकून ठेवायची आहे. आता एक 15 मिनटं झाले की आपण हे झाकण उघडायचं आहे. हे पहा, ह्या तिळीने 15 मिनिटातच सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे. पाणी सगळं शोषल्यामुळे ही तीळ अशी वरती फुगून आलेली आहे. हे बघा, या पद्धतीचं हिचं टेक्स्चर तयार होतं. आता हे तीळ आपल्याला ह्या पाण्यातनं निथळून घ्यायची आहे. आता ही तीळ निथळण्यासाठी आपण एक पातेली घ्यायची आणि त्यावरती एक बारीक चाळणी घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीचं चाळण आपण घ्यायचं आहे आणि त्यावर ही सर्व तीळ आपण काढून घ्यायची आहे, जेणेकरून तिळातलं सगळं पाणी निथळून जाईल. हे बघा, या पद्धतीने यामध्ये मी ही तीळ काढून घेते आहे आणि पुढचे 15 मिनिटं आपण ही अशीच ठेवायची आहे, म्हणजे यातलं जे पाणी आहे ते निथळलं जाईल आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. आता 15 मिनिटं झालेली आहेत. या ठिकाणी मी एक पट्टी घेतलेली आहे जी थोडीशी जाडसर आहे आणि खरखरीत आहे, रट आहे. तर या पद्धतीची पट्टी जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एखादी जीन्स असते तर जीन्सचा कपडा, जुनी जीन्स तिचा कपडा करून तुम्ही या ठिकाणी वापरू शकता किंवा एखादा ज्यूटचा कपडा असेल तो कपडा तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात किंवा मग पूर्वीच्या काळी जी गोणी यायची ती गोणीही तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. फक्त हा कपडा सुती आणि अगदी मऊ नसावा, अगदी कडक करकरीत असावा, म्हणजे ही तीळ त्यावर आपल्याला छान घासता येईल. तर आता ह्या पट्टीवरती मी 1 ते 2 चमचे तीळ घालून घेतलेली आहे आणि आपल्या हाताने हिला असं थोडंसं दाबून चोळायचं आहे. ह्या पट्टीचा खरखरीतपणा आणि आपण हाताने तिला वरून चोळतोय त्यामुळे ह्या तिळीवरचं जे काळपट स्किन असते, काळपट साल असतं ते बाहेर निघून येतं, कारण तीळ आपली वाळलेली नाही आहे, ती ओलसर आहे, फक्त त्यातलं एक्स्ट्राचं पाणी निघालं आहे. त्या ओलसरपणामुळे ह्या तिळावर जे एक्स्ट्राचं काळा भाग असतो किंवा काळी स्किन असते, काळी साल असते ती या पद्धतीने आपण घासल्याने ती बाहेर निघून येते. खूप जास्त जोरातही दाबायचं नाही आणि खूप अगदी हळूही दाबायचं नाही. चोळताना मध्यम स्वरूपाचा दाब ह्या तिळीवर द्यायचा आणि हिला असं घासून घ्यायचं आहे. हे बघा, आता तीळ पांढरी शुभ्र तुम्हाला दिसत असेल आणि काळपट भाग हा वेगळा झालेला दिसत असेल. आता याच पद्धतीने थोडी थोडी तीळ घ्यायची आहे आणि अशी यावर घासून घ्यायची आणि बाजूला करायची आहे. तर ह्याच पद्धतीने आपण सर्व तीळ घासून घेणार आहोत. हे बघा, असं मध्यम स्वरूपाचा दाब देऊन हिला ह्या खरखरीत पट्टीवरती चोळून घ्यायचं आहे. म्हणजे पटकन ह्या तिळावरचं जे काळपट साल आहे ते पटकन मोकळं होतं आणि तीळ वेगळी होते आणि साल वेगळं होतं. अजूनही या पद्धतीने बऱ्याच घरी तीळ स्वच्छ केली जाते. जर ही पद्धत तुम्हाला माहीत नसेल तर सुरुवातीला तुम्ही एक वाटी तीळ भिजत घालून तुम्ही तीळ स्वच्छ करून बघू शकता. अगदीच माहीत नसेल आणि अगदी सुरुवातीला 1 किलो अर्धा किलो तीळ तुम्ही भिजत घालू नका, तर थोडी सुरुवातीला तीळ स्वच्छ करून बघा. आता हे बघा, सगळी तीळ मी स्वच्छ करून घेतली आणि त्यातले पांढरं तीळ तुम्हाला वेगळं दिसत असेल आणि काळपट भाग हा वेगळा दिसत असेल. तर जो काळपट भाग आहे तो सालाचा आहे. तर या पद्धतीने ही पूर्ण तीळ स्वच्छ करून झाली की हिला पसरवून घ्यायचं आहे आणि एक दिवस कडकडीत ऊन दाखवायचं आहे, कारण ही आता ओलसर आहे. तर एक दिवस उन्हात मी ही ठेवून वाळवून घेतलेली आहे. आता या ताटात मी ही काढून घेतलेली आहे. व्यवस्थित ही कडक वाळलेली आहे आणि याच्यावरचं जे साल आहे तेही वाळलेलं आहे. हे बघा, या पद्धतीने ही तीळ वाळल्यावरती दिसते. यातलं जे साल आहे तेही तुम्हाला वेगळं दिसणार आहे. हे पहा, तुम्हाला वेगळं साल दिसत असेल तर हे सगळं व्यवस्थित कडकडीत वाळलेलं आहे. तर आता याची पुढची स्टेप म्हणजे आपण ही तीळ हातांवर छान अशी चोळून घ्यायची आहे. या पद्धतीने तीळ चोळल्यामुळे यातलं जे सालीचा भाग कुरकुरीत कडक झालेला आहे उन्हामध्ये तो अजून बारीक होईल आणि तो आपल्याला ह्या तिळातनं बाजूला करायला सोपं जाईल. एक 5 मिनिटभर आपण ही तीळ छान अशी हातांवर जोरात चोळून घ्यायची आहे. जोरात चोळल्यामुळे तिळीचे तुकडे अजिबात होणार नाही, कारण ती अगदी छान कडकडीत गरम झालेली आहे उन्हामध्ये. आता हे व्यवस्थित मी 5 ते 7 मिनिटं छान हातांवर चोळून घेतलेलं आहे. आता एक मी चाळण घेतली आहे, ज्याने आपण रवा गाळतो ती चाळण या ठिकाणी आपण वापरायची आहे. हे बघा, रेग्युलर आपण घरामध्ये रव्यासाठी जी चाळण वापरतो ती चाळण मी या ठिकाणी घेतलेली आहे. तर ह्या चाळणमध्ये आपण जी तीळ चोळून घेतलेली आहे ती तीळ थोडी थोडी घालायची आहे आणि गाळून घ्यायची आहे. गाळल्यामुळे काय होईल की यातला जो एक्स्ट्राचा स्किन असते, जो एक्स्ट्राचा आपण भाग तिळाचा वेगळा केला आहे तो खाली गाळला जाईल आणि वरती आपली छान अशी पांढरी शुभ्र तीळ वेगळी होईल. हे बघा, तुम्ही बघू शकतात अगदी मस्त हे तिळाचं साल वेगळं झालेलं आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व तीळ गाळून घेणार आहोत. तर ही पद्धत अगदी पारंपरिक आहे. बऱ्याचदा आपण मार्केटमध्ये अगदी पॉलिशची तीळ विकत आणतो, पांढरी शुभ्र असते, पण त्या तिळीला पांढरं करण्यासाठी तिच्यावर खूप सारी प्रोसेस केलेली असते आणि बऱ्याचदा त्यातलं तेलही निघालेलं असतं, म्हणजे अगदी कसविरहित ती तीळ असते. त्यापेक्षा ही घरी तयार केलेली स्वच्छ केलेली तीळ जर आपण संक्रांतीसाठी पदार्थ करण्यासाठी वापरली तर आपले पदार्थ आकर्षकही दिसतील आणि खूप जास्त त्यातला कसही निघणार नाही. हे बघा, या पद्धतीने मी हा तिळाचा जो सालीचा भाग आहे तो वेगळा केला आहे आणि तीळ वेगळी करून घेतलेली आहे. तर याच पद्धतीने मी सर्व तीळ गाळून घेतली आहे आणि तीळ मी बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. एक हे पहा, अगदी छान पांढरी शुभ्र आपली तीळ वेगळी झालेली आहे आणि तिळाचा जे सालीचा भाग आहे तो आपण वेगळा करून घेतलेला आहे. तर ही पारंपरिक तीळ स्वच्छ करायची पद्धत तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे अजूनही जर ही पद्धत वापरत असाल तरी मला कमेंट करून सांगा. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. जास्तीत जास्त महिला मंडळात हा व्हिडिओ शेअर करा. हे बघा, या ठिकाणी तुम्हाला दोघं तिळींमधला फरक दिसत असेल. या ठिकाणी आपण ही स्वच्छ करून घेतलेली तीळ आहे आणि या ठिकाणी आपण जी रेडीमेड मार्केटमधनं तीळ आणतो ती पण आहे. तर हे बघा, दोघांमध्ये फरक असतो. आपण घरी स्वच्छ केली आहे ती थोडी पांढरी शुभ्र दिसते आणि ही आधीची मार्केटमधली तीळ आहे ती थोडीशी काळपट दिसते आहे. मार्केटमध्ये जी पांढरी शुभ्र पॉलिशी तीळ मिळते तितपत पांढरी शुभ्र ही तीळ होत नाही, पण ती अगदीच प्रक्रिया केलेली कसविरहित तीळ खाण्यापेक्षा अशी पारंपरिक पद्धतीने स्वच्छ केलेली तीळ जर तुम्ही वापरली तर त्याचे पदार्थ रुचकर तर लागतील आणि आकर्षकही दिसतील. तर ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. Bye bye.